नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे. मुंबई विद्यापीठ ठाणे झोन क्रीडा समिती आणि जीवनदीप कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय गोवेली आयोजित दिनांक सात आणि आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आंतरमहाविद्यालयीन पॉवरलिफ्टिंग टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र पॉवरलिफ्टिंग असोसिएशनचे सचिव संजय सरदेसाई, ठाणे झोन सचिव राहुल अकुल, यज्ञेश्वर बागराव, ठाणे पॉवरलिफ्टिंग असोसिएशनचे अध्यक्ष देवदत्त भोईर, निवड समिती पॉवरलिफ्टिंग स्पर्धा मुंबई विद्यापीठाचे प्राध्यापक नवनाथ गायकर व प्राध्यापक सुरेश चेडे, मुंबई विद्यापीठाचे प्रतिनिधी प्रमोद बोराडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या स्पर्धेसाठी एकूण तीनशे चाळीस स्पर्धक सहभागी झाले होते. विशेष म्हणजे मुले आणि मुली या दोन्ही संघाचे सांघिक विजेतेपद गोवेली महाविद्यालयास मिळाले. तसेच संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे, संस्थेच्या संचालिका स्मिता घोडविंदे, संचालक प्रशांत घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के बी कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टे, क्रीडा विभाग प्रमुख मोहनीश देशमुख या स्पर्धेसाठी यांचे विशेष सहकार्य लाभले. या स्पर्धेसाठी पंच म्हणून ज्यांनी काम केले ते अनंत चाळके, सूर्यकांत गर्दे, राजेश पाटील, शरद जाधव, काजल भाकरे, स्वप्नील पाटील, देवदत्त भोईर, विनायक कारभारी, अभिजित गुरव, जितेंद्र यादव, राजेश शिर्के, विशाल मुळे, अमोल कडुसकर, कमलाकर घोडविंदे, प्रशांत धुमडे, जितेंद्र यादव, सुष्मिता देशमुख यांचे विशेष सहकार्य मिळाले. तसेच वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक व कर्मचारी तसेच क्रीडा विभागाचे विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सतीश लकडे व प्राध्यापक विजय सोनार यांनी केले आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. कॅमेरामॅन यश पाटीलसह व व्हिडिओ एडिटर भूषण मिरकुटेसह मी दिया झाटे, जीवनदीप वार्ता, गोवेली. आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत रहा ठाणे जीवनदीप वार्ता.